खालिद का शिवाजी चित्रपटावरुन वाद निर्माण झालाय. थिएटरमध्ये हा चित्रपट दाखवणार नाही. पुण्यातील थिएटर मालक संघटनेचा हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. शिवरायांचा खोटा इतिहास दाखवल्याचा आरोप देखील या सिनेमावरून करण्यात आलाय.
आमचा या चित्रपटाच्या नावापासूनच सगळा विरोध आहे. खालिद का शिवाजी प्रकार काय असतो हाच आम्हाला कळला नाही. आम्ही आजपर्यंत ऐकले shivaji maharaj जिजाऊंचे, shivaji maharaj शहाजी राजांचे, shivaji maharaj हिंदूंचे, shivaji maharaj आमचे. हे खालिद का शिवाजी काय प्रकार असतो? shivaji महाराजांचं विकृतीकरण चाललंय, खोटा इतिहास दाखवला जातोय, याचा आमचा विरोध होता, आहे आणि राहील. काल परवापासून आम्ही पुण्यातल्या सर्व थिएटर चालकांना सुद्धा फोन केले होते, हा चित्रपट लावू नये अशी विनंती केली होती. जर चित्रपट लावला तर आम्ही थिएटरच्या आत येऊन पिक्चर चालू असताना अफजल वध कसा झाला होता ते सांगण्याचा प्रयत्न करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.